सर नमस्कार.
नमस्कार सर.
मी Damaji Bendam, G M educational network YouTube चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, गेल्या दोन दिवसापासून म्हणजे कालपासून सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून केंद्रस्तरीय क्रीडा संमेलनाची सुरुवात झाली आहे. आज हा क्रीडा संमेलनाचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी माध्यमिक विभागाच्या कबड्डी ज्या ग्राउंडमध्ये, ज्या मैदानात आम्ही उभे आहोत त्याचा हा अंतिम सामना आहे. या आज दुसऱ्या दिवशी माध्यमिक विभागाच्या स्पर्धांना अंतिम स्वरूप येत आहे. या आयोजनाबद्दल, या संयोजनाबद्दल, या क्रीडा संमेलनाबद्दल आणि एकंदरीत इथलं जे वातावरण आहे त्याच्याबद्दल आमच्या यूट्यूब चॅनलला आपण काही मार्गदर्शन करावं, काही सल्ला द्यावा अशी अपेक्षा आहे.
हा, निश्चितच कालपासूनच आपल्या क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली आणि आज दुसऱ्या दिवशीच्या या शेवटच्या सत्रामध्ये हा माध्यमिक विभागाचा फायनलचा सामना भाकरोंडी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आणि उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव या दोन संघादरम्यान होत आहे. जवळपास प्राथमिक विभाग आणि माध्यमिक विभागाचे दोन्ही विभागाचे खो खो आणि कबड्डीचे सामने शेवटच्या टप्प्यामध्ये आता पोहोचत आहेत.
बरोबर सर. हो,
आपल्या इथं काम करणारी जी टीम आहे, आपले पंच असतील, त्याच्यानंतर येथील गावकरी मंडळींचं नियोजन आहे, त्याच्यानंतर जे आपले स्वयंसेवक आहेत, या सर्वांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. ज्यांना जी जबाबदारी नेमून दिलेली आहे ती ती काम त्यांनी व्यवस्थित आणि वेळेत पार पाडले.
बरोबर सर, बरोबर.
त्यामुळे या दुसऱ्या दिवशी
आपण या स्तरा अंतिम स्तरापर्यंत पोहोचू शकलो.
या स्तर अंतिम स्तरापर्यंत पोहोचू शकलो.
बरोबर सर.
काही वैयक्तिक स्पर्धा राहिलेल्या आहेत त्या आपण उद्याच्या सकाळच्या सत्रामध्ये घेणार आहोत.
ठीक आहे, धन्यवाद सर. आज लागलीच आपण ह्या अंतिम सामन्यांचं लाईव्ह थेट प्रदर्शन आपण प्रेक्षकांना करणार आहोत. तत्पूर्वी आपले पंच आहेत, या सामन्याचे पंच आहेत, या मैदान प्रमुख आहेत सदाराम हलामी सर, आपण यावं. दुसरे पंच पंचायत राजेश टेंभुर्णे सर आणि समस्त मनीष कात्रे सर आहेत.
पंच पंच
सगळ्यांनी यावं आणि आपण टास्क करणार आहोत. एकीकडे दुसरा संघ आहे कोरेगाव संघ आणि दुसरीकडे आहे भाकरोंडी संघ.
भाकरोंडी
दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. मैदान प्रमुख पंचप्रमुखाच्या हस्ते आपण या का या सामन्याचं अंतिम सामन्याचं टास्क करणार आहोत. टास्क करा.
ही आता हा शिक्का आहे, ज्यांच्याकडे हा शिक्का येईल त्यांनी अ, बोलायचं आहे. हा शिक्का पट. चला घ्या. हा संघ बोलेल. हा वरती घेतल्यानंतर
तू बोल.
काय आहे पट
पट आहे.
पट आला. हा म्हणजे टास्क सांग इकडे जिंकला.
आलंय, टॉस जिंकलेला आहे कोरेगाव संघाने.
हा, कोरेगाव संघाने तास जिंकलेला.
काय घेतो?
बोला काय करणार तुम्ही? रेड
चला भेटून घ्या, यांना भेटा.
तुम्ही रेड करणार.
रेड करणार का?
हा हा चला हात हात या
ओके ठीक आहे. हात मिळवून घ्या, हात मिळवून घ्या, हात मिळवून घ्या त्याला.
या.
आणि शेवटी पण या बेटा, या, चला या या सगळे, या सगळेजण या इकडे.
तसं तस तस तसे नाही करत, थांबा मी सांगतो, थांबा इकडून चला तुम्ही, तिथं इथंच थांबा. थांबा रे भाऊ.
हा, एकेकाला हात मिळवत चालायचं पुढे.
कॅप्टन कोण आहे?
हा आयुष, हा हात भेटवत जा तू, असा असा जा.
अच्छा, इथून हात मिळवत चालायचं प्रत्येकाला.
हा चल, सगळ्याला हात मिळवत जा. हा चल, हा चल, चल ना, चला. हा हा चला.
थोडस प्रेक्षकांकडे फिरून.
खूप छान अंतिम सामन्याची ही जय्यत तयारी सुरू आहे. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भाकरोंडी. वेळाधिकारी किंवा पंच म्हणून बघणार आहेत सोनाली मासुरकर मॅडम आणि वेळाधिकारी म्हणून राजेश टेंबुर्णे सर आणि सहयोगी पंच म्हणून दामिनी उईके मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. चला तर हा संपूर्ण लवाजमा प्रेक्षक भरपूर असा सपोर्ट हा दोन्ही संघांना मिळणार आहे. एक कोरेगाव संघ जो बिलकुल या कोरेगाव संघ हा अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं गाव आहे, त्यामुळे त्यांचा प्रेक्षकांचा पाठिंबा जो आहे तो प्रेक्षकांचा पाठिंबा निश्चितपणाने कोरेगाव संघाला मिळेल.
घ्या, टाइम लावा, टाइम लावा.
बघूया या स्थानिक परिस्थितीचा फायदा उचलतात की नाही ते. पहिली चढाई झालेली आहे कोरेगाव संघ आणि हा तो छान डिफेंडर डिफेंडर छान त्यांनी एका खेळाडूला आउट केलं आहे.
काय म्हणता मला? बस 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 बस.
पंचसमिती आरमोरी असं लिहिलेली ती कोरेगाव संघाची टी शर्ट, भगवी टी शर्ट आणि खूपच एक जंप मारून किक मारून गडी आउट करण्याचा प्रयत्न आहे आणि खूप खूप छान असे ट्रॅक मध्ये त्यांनी पकडलेला आहे.
तिथे आहेत बघ पिशवीमध्ये, तिथून घेऊन जा. दोन दोन पाकेट घेऊन जा.
आणि दोन्ही संघ सध्या स्थितीत बरोबरीने आहेत. दोन्ही संघाला कोरेगाव आणि भाकरोंडी संघाला एक एक गुण मिळून दोन्ही आतापर्यंत तरी बरोबरीत आहेत. दोन्ही तुल्यबळ संघ, एकाचे मार्गदर्शक आहेत किशोर पिंपळकर सर आणि दुसऱ्या संघाचे मार्गदर्शक मनीष कात्रे सर, मुख्याध्यापक म्हणून देवा देवीदास गावडे सर आहेत भाकरोंडी संघाचे आणि नरेंद्र कुमार मशाकित्री सर मुख्याध्यापक म्हणून कोरेगाव संघाचं काम बघतात.
नाही नाही बस बस नाही, मीच बस म्हटलं, मीच बस. नाही राहू दे, बसले बसू दे बसू दे बसू दे.
दोन्ही परस्परांचे एक खेळाच्या मैदानात एक परस्पर विरोधी, एक स्ट्रॉंग विरोधी, तुल्यबळ विरोधी म्हणून नेहमीच आपण केंद्रस्तरीय क्रीडा संमेलनात बघतो.
हो हो बघा बघा तुम्ही बघा.
एक अंतिम सामन्याचं प्रदर्शन, धावते समालोचन हे आपण बघत आहात. दोन्ही संघ एक एक न बरोबरीत आहे. हा हा आणि आणि खूप छान अशी पकड, जसं त्यांनी जंप मारलं तसंच त्यांनी पकडलेला आहे आणि कोरेगाव संघाला एक अतिरिक्त एक्स्ट्रा गुण मिळालेला आहे आणि दोन एक ची अशी अ, बढत कोरेगाव संघाने घेतलेली आहे.
मस्त खोला जाते गडे, जास्त खोलात चालले पोरं, जास्त खोलात चालले. अरे
काही प्रो कबड्डीच्या माध्यमातून अ, एक नवीन
अध्यक्ष
स्किल, नवीन कौशल्य, नव्या टेक्निक्स, नवे तंत्र ही आत्ताची हल्लीची मुलं, हल्लीचे जे खेळाडू आहेत ते प्रो कबड्डीच्या माध्यमातून शिकण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्यक्षात मैदानावर त्या तंत्रांचा, त्या स्किलचा वापर करण्याचा प्रयत्न. एकीकडे कोरेगाव संघाकडे सातची सात खेळाडूंचा एक उत्कृष्ट खेळाडूंचा भरणा आहे. सात खेळाडूंच्या डिफेंडिंगनं हे राऊंड किक, उलटी किक मारण्याचा प्रयत्न आणि गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय तो भाकरोंडी संघाचा खेळाडू. बोनस घेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्या पंचाच्या पंचांनी ती अपील नाकारलेली आहे आणि कुठलंही बोनस स्वरूपात गुण मिळालेला नाही तो भाकरोंडी संघाला. अंतिम सामन्याचं थेट प्रक्षेपण आपण या G M network educational YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. एक एक बोनस मिळालेला आहे. बोनस घेऊन एक अतिरिक्त गुण भाकरोंडी संघाला मिळवलेला आहे आणि खूप छान अशी किक आणि छान पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यामध्ये तो यशस्वी ठरला नाही आणि पुनश्च एक एक्स्ट्रा गुण, एक अतिरिक्त गुण मिळाला आहे तो कोरेगाव संघाला. कोरेगाव संघाचे डिफेंडिंग जे सिस्टम आहे ते खूपच स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळे अजूनपर्यंत त्यांच्या तावडीतून कुठलाही खेळाडू विरोधी संघाचा, विरोधी भाकरोंडी संघाचा खेळाडूला अजूनपर्यंत त्यांचं त्यांचं जी डिफेंडिंग चॅनल आहे ती भेदता आली नाही. मात्र यावेळेस या गोष्टीला छेद देत त्यांचा जो डिफेंडर होता त्या डिफेंडरला त्यांनी बाद केलेला आहे आणि अशा प्रकारे एक गुण घेतलाय तो भाकरोंडी संघाने. दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक फारच चिंताग्रस्त देवा देवीदास गावडे सर आणि नरेंद्र मशाखेत्री सर. परिसरातील चार पाच गावातील लोक, चार चार पाच गावातील प्रेक्षक वर्ग या ठिकाणी जमा झालेला आहे. आपापल्या खेळाडूंना सपोर्ट करण्यासाठी, आपल्या आपापल्या खेळाडूंना प्रबलन देण्यासाठी, चीअरअप करण्यासाठी प्रेक्षक वर्ग आवर्जून या अंतिम सामन्याला उपस्थित झालेला आहे. कॅप्टन भाकरोंडी संघाच्या कॅप्टननं चढाई केलेली आहे, एंट्री केलेली आहे. बघूया ते आपल्या संघासाठी काही गुण अर्जित करतात का, हे नक्कीच आपला आपल्याला पाहण्यासारखं राहील. खूप छान अशी पकड आणि पुन्हा मिळालाय तो कोरेगाव संघाला. कोरेगाव संघाची जे डिफेंडिंग आहे ते अजूनपर्यंत छेदता आली नाही भाकरोंडी संघाला. भाकरोंडी संघाचा जो अगोदर एक जो नावलौकिक होता की त्यांची त्यांची जी कव्हरिंग आहे किंवा त्यांचं जे डिफेंडिंग आहे ते खूप मजबूत आहे असं आजपर्यंत आपण ऐकलं होतं, बघितलं होतं. मात्र यावेळेस त्यांची डिफेंडिंग सिस्टम तेवढी काम करताना दिसत नाही. चार गड्याच्या भरोशावर, चार खेळाडूच्या भरोशावर त्यांची डिफेंडिंग सिस्टम आहे आणि तो आउट करण्याचा प्रयत्न करतो. परत एक रेडर, एक एक खेळाडू आउट केला आणि आपल्या गुणतालिकेत त्यांनी एका गुणाची भर टाकलेली आहे. असा हा अंतिम सामना. दुसरा डाव सुरू झालेला आहे. पहिल्या डावात एक गुणानं माघारलेला भाकरोंडी संघ मात्र नव्या डावाची चांगली सुरुवात केलेली आहे.
ध्रुवा कुमरे आहे का?
सुरुवातीलाच त्यांनी दोन गुण घेऊन लीड प्राप्त केलेली आहे कोरेगाव संघावर.
ध्रुवा कुमरे, ध्रुवा कुमरे.
अजून एक गुणानं लीड करतोय भाकरोंडी संघ. बघूया अंतिम समयी काय फेरबदल होतात, काय चमत्कार होतोय ते आपण बघणार आहोत. दोन्ही या साम या दोन्ही संघाचा अंतिम सामना, अंतिम सामन्याचं
प्राथमिक विभाग मुलींचा खो खो दवंडी वर्सेस कोरेगाव.
प्रक्षेपण आपण बघत आहात.
नोंदणी संघ प्रमुखांनी आपण सर्व उपस्थित राहायचं आहे.
केंद्रस्तरीय बाल कला व क्रीडा संमेलनात केंद्र समूह साधन केंद्र पिशेवर्धाच्या न आयोजित केलेले हे तीन दिवसीय क्रीडा संमेलनाचा हा दुसरा दिवस.
दवंडी वर्सेस कोरेगाव प्राथमिक मुली खो खो.
या ठिकाणी दोन गुणाची त्यांनी आघाडी घेतलेली आहे. दोन गुणाच्या आघाडीसह लढतो आहे तो भाकरोंडीचा संघ आणि केवळ वेळ काढून घेण्याचा प्रयत्न करतोय भाकरोंडीचा. तेवढ्याच ताकदीनं प्रति भाकरो कोरेगावचा संघ हा लढताना दिसतोय.
आज छोटे बोर्डी वाशी यांच्या वतीनं या क्रीडा संमेलनामध्ये उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक जे कोणी आले, आपल्याला निमंत्रण आहे.
बघूया कमबॅक करतोय की नाही. परत उलट हल्ला करतो कुमरे सर आणि मैदान सरपंच म्हणून काम करतायत सदाराम हलामी सर.
कोणीही आज जेवण केल्याशिवाय भोजन.
संघाने जी आघाडी घेतली होती ती आघाडी कमी करण्याचा एक चांगला प्रयत्न केला आहे कोरेगाव संघाने. अजूनही असं निश्चितपणाने सांगता येणार नाही की कोणता संघ जिंकेल, परंतु मात्र आपल्या गुणतालिकेत, गुण खात्यात एक अतिरिक्त गुण घेतलाय तो भाकरोंडी संघाने बोनसच्या स्वरूपात. आणि अशा प्रकारे दुसऱ्या डावामध्ये हा संघ अजूनही भाकरोंडी संघाला चांगली चांगली टक्कर देतोय, चांगली लढत देतोय. या दोन संघामधील एक सामना, उत्कंठावर्धक सामना, चुरशीचा सामना प्रेक्षकांना बघायला मिळतोय. पाचचं डिपेंडिंग आहे, पाचच्या डिपेंडिंग वर कोरेगाव संघाचा हा रेडर, पंचायत समिती आरमोरी लिहिलेली ही टी शर्ट, या टी शर्टचा खेळाडू आपल्या संघासाठी एक गुण अर्जित करण्याचा, एक गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय तो कोरेगाव संघाचा खेळाडू. गुणाचा अंतरा, दोन गुणाचा फरक आहे.
यानंतर लगेच व्हॉलीबॉलचा सामना होईल, कोरेगाव वर्सेस भाकरोंडी.
दोन गुणाची आघाडी कोरेगाव संघ फक्त
व्हॉलीबॉल मुले कोरेगाव वर्सेस भाकरोंडी हा सामना होईल.
नऊ आणि दोन, भाकरोंडी संघाला नऊ गुण प्राप्त झालेले आहेत. अतिशय चुरशीचा सामना आणि कोरेगाव संघाला संघानं दोन दो, दो सात गुण मिळालेले आहेत आणि अशा प्रकारे नऊ आणि सात असा अतिशय फक्त दोन गुण दोन गुणाचा फार फासला, दोन गुणाचा अंतर आहे, दोन गुणाचा अंतर आहे. आणि अशा प्रकारे एक गडी आउट, एक गडी एक गुण मिळवलेला आहे आपल्या संघासाठी कोरेगाव संघाने आणि आघाडी कमी केली आहे एक गुणाची, फक्त एक गुणाचा लीड, एक गुणाची लीड करतोय तो. आपण हा जोश, आपण हा उत्साह आपल्या संघाला पाठिंबा देण्यासाठी समस्त पंचक्रोशीतील लोक जमा झालेले आहेत, सपोर्टर जमा झाले आहेत. बघा आपण बघतोय अतिशय थोटेबोडी या ठिकाणी हे जे क्रीडा संमेलन सुरू आहे, थोटेबोडी पासून तर केवळ दोन किलोमीटर अंतरावर कोरेगाव हे गाव आहे. कोरेगाव ग्रामपंचायती अंतर्गत थोटेबोडी हा गाव येतोय आणि त्यामुळे निश्चितपणानं लोकांचा, प्रेक्षकांचा, सपोर्टरचा जो पाठिंबा आहे, सपो सपोर्ट आहे तो भाकरोंडी संघापेक्षा कोरेगाव संघाला जास्त दिसतोय. मात्र मात्र.
मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.